मित्रांनो, आज आपल्याकडे दोन रो हाऊसेस विकण्यासाठी आलेले आहेत. हे रो हाऊस कुठं आहे, याची कॉस्टिंग काय आहे, या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती करणार आहे. मला अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे पुण्याच्या चारी बाजूने महाराज मला कॉल येत आहेत. सोलापूर, सांगली, परभणी, लातूर, इकडे बीड बीड उस्मानाबाद, कुठनं कुठनं महाराज कॉल असतात. मुंबई, नवी मुंबई, जालना, कॉल असे असतात की सर कोथरूड, करीमनगर, वारजे, हिंजवडी, त्याच्यानंतर तुम्ही इकडे हडपसर वगैरे मकरपट्टा हे एरियामध्ये कुठं दहा लाख रुपये गुंठ्याने एन ए प्लॉट आहे का हो? आठ लाख रुपये गुंठ्याने आहे का हो? मी म्हणतो नाही महाराज. मग बारा लाखाने आहे का? नाही बाबा. चौदाने आहे का? नाही बाबा. अरे बाबा, तुम्ही हे आधी समजून घ्या की पुणे किती मोठं झालंय. लोक म्हणतात सर पुण्यापासून स्वारगेटपासून किती किलोमीटर आहे, पुणे स्टेशनपासून किती किलोमीटर आहे, नानापेठेतनं किती किलोमीटर आहे. अरे बाबा, नानापेठ, स्वारगेट, कोथरूड इथनं जर तुम्ही पुणे काउंट करताल, पूर्वी पुणे जर म्हणलं तर सोमवारपेठ, गुरुवारपेठ, त्याच्यानंतर ज्या काय पेठा असतील पुण्यातल्या ते मेन पुणे होतं. पण आता पुणे राहिलंय कुठं? इकडं वाघोली पुढून पण रांजणगावपर्यंत चिटकायला गेलंय. इकडं तुम्ही फार हिंजवडीच्या पुढे गेले तर फार रावेतपर्यंत गेले. इकडं पार इकडं तुम्ही खेडशिवापूरच्या पार पुढे गेले आणि इकडं जाताल तर पार उरुळीच्या पार पार पुढे यवतच्या पुढे गेले. लक्षात घ्या, ह्याच्या पुढं जागा जमीन घेणं एवढं अवघड होणार आहे माणसाला. आग भडकल्याने जागा जमीनचा रेट भडकत चाललेत, खटाखट तडातड डोंगर लोक तोडत चाललेत. पुण्याच्या आजूबाजूला तुम्ही बघताल परिस्थिती तर डोंगर फुडून महाराज लोक प्लॉटिंग करून विकायला लागलेत, कारण जागा जमिनी लोकांना अपुरा पडत चालल्यात. भरमसाठ प्रमाणात पुण्यात सगळ्या ठिकाणून लोकांची भरमसाठ प्रमाणे वस्तीकरण होत चालले, लोकसंख्या वाढत चालले, जागा कमी पडत चालल्यात आणि त्यात तुम्हाला पुण्यामध्ये कुठनं महाराज स्वस्तात येणे प्लॉट मिळणार आहे. मुळात येणे प्लॉट होतो कुठे समजून घ्या, येण्याचा नियम काय आहेत, अटी काय ते समजून घ्या, मग असे प्रश्न करा. आणि तुम्ही जरा सर्च करा, फिरा, पुण्याच्या चारी बाजूला फिरा, जे फिरलेत त्यांना माहिती येण्याची कॉस्टिंग काय, रेट काय. हा जो पुण्यापासून एक उरळी कांचनपासून सात आठ किलोमीटरच्या रेंजवरती जो आपण एने प्लॉट दिला आठ लाख रुपये, जो आपण साडेसातने दिला, तो केव्हाही बजेटमध्ये आहे. प्रॉपर उरळीत तुम्ही एने प्लॉट घ्यायला गेले तर बॅनर लागले तुझ्या बाजूला कोरेगाव पैसे आले तर चाळीस लाख रुपयापासून सुरुवात येण्याची. प्लॉटच तसा आहे महाराज. आणि मग वाघोली बिगोली हडपसर बिडपसर हा तो एरियाच तुम्ही सोडून द्या, बजेटच्या बाहेरची गोष्ट. येतील तेही प्लॉट येतील, त्याचे रेट तुम्हाला लवकरात लवकर कळतील. काम चालू आहे, व्हिडिओ पाहत राहा. तर आजचे हे जे दोन रो हाऊस विकण्यासाठी आलेले आहेत हे पुणे सिटी उरळी कांचनमध्ये विकण्यासाठी आलेले आहेत. दोन रो हाऊस आहेत जे ओनरला विकायचे आहेत. या ठिकाणचे प्लॉट सगळे सोल्ड आउट आहेत. रिसेलला एखादा आला तर प्लॉट मिळू शकतो. तर याच्या ठिकाणी दोन रो हाऊस ओनरने बांधलेले आहेत आणि ते त्यांना विकायचे आहेत. त्याची जी कॉस्टिंग काय आहे, बजेट काय आहे आणि एनी क्लिअर टायटल असल्यामुळे आरामात तुम्ही नॅशनल बँकेचं सुद्धा लोन करू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज पुण्यामध्ये अतिशय प्राईम लोकेशनवरती दोन रो हाऊसेस विकण्यासाठी आलेले आहेत. हे जे रो हाऊस आहेत, हा जो प्रोजेक्ट आहे हा collector N A RERA sanction असून पूर्णपणे टेबल प्लॉट असलेला प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्यमध्ये येथील मोठे प्रशस्त रस्ते, त्यानंतर प्रत्येक प्लॉटला केलेलं सुंदर असं डिमार्केशन कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटला केलेलं वॉल कंपाऊंड, प्लॉटच्या समोर लावलेली अतिशय सुंदर आणि सुरेख अशी झाडे आणि मोठे प्रशस्त रस्ते ही या प्लॉटची आणखी शोभा वाढवतात. या ठिकाणचा सगळा प्रोजेक्ट सोल्ड आउट असून याच्यामधले फक्त दोन रो हाऊसेस विकण्यासाठी आलेले आहेत. तर चला पाहूया हे रो हाऊस. समोरचे हे दोन रो हाऊस विकण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बघूया आपण हे रो हाऊस कसं आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला समोर एंट्रन्सला मोठं भव्य असं पार्किंग वापरण्यासाठी मिळणार आहे. डाव्या बाजूला पाहताल तर खाली या ठिकाणी पाण्याची टाकी आहे आणि ही पाण्याची टाकी या ठिकाणी तुम्ही पाण्याचं स्टोरेज करू शकता. चांगल्या पद्धतीने पाणी पुष्कळ या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर या ठिकाणी संपूर्ण प्लॉटला तुमच्या वॉल कंपाऊंड आहे. वरती जिन्याने गेल्यानंतर हा पहिला वन बी एच के तुम्हाला पाहायला मिळतो. तर हा जो वन बी एच के आहे याच्यामधला हॉल, हॉल अटॅच या ठिकाणी ही बाल्कनी, या ठिकाणी फुल फ्रेम विंडो आणि स्टपन ग्लासचा सेटअप, समोर रॅलिंग केलेली आहे स्टेनलेस स्टीलची. अतिशय छान पद्धतीने योग्य पद्धतीने केलेला हा सेटअप आणि हॉल मोठा आणि प्रशस्त या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळतो. वरती टू बी एच केचा सेटअप आहे, खाली वन बी एच केचा सेटअप आहे. हा वन बी एच के पाहता तर लेफ्ट साईडला तुम्हाला या ठिकाणी बेडरूम मिळणार आहे. या बेडरूममध्ये सुद्धा चांगली स्पेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. समोर या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूमचा सेटअप मिळणार आहे. आणि सध्या याचं काम जे आहे ते जवळजवळ सगळं काही कंप्लीट झालेलं आहे, थोडंफार राहिलेलं आहे ते सुद्धा कंप्लीट करून तुम्हाला मिळेल. आणि नवीन कन्स्ट्रक्शन आहे, नवीन बांधकाम आहे. किचनमध्ये सुद्धा चांगली स्पेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. याच किचनला अटॅच या ठिकाणी तुम्हाला ड्राय बाल्कनी वापरण्यासाठी मिळते. तर हा ड्राय एरिया आहे, या ठिकाणी तुमची ड्राय बाल्कनी आहे आणि याच किचनला विंडो सुद्धा मोठे आहे. व्हेंटिलेशनच्या दृष्टीने विंडोज मोठमोठ्या आहेत आणि हवा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर वरती आता आपण जिन्याने जाताना तुम्हाला वरती एक टू बी एच केचा सेटअप पाहायला मिळेल. उजव्या बाजूला पाहताल तर स्टेनलेस स्टीलचं रॅलिंग केलेलं आहे आणि वरती गेल्यानंतर हा टू बी एच के तुम्हाला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी खाली पार्किंग, त्याच्यावरती वन बी एच के, त्याच्यावरती हा टू बी एच के. तर वरती आल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी भव्य बेडरूम पाहायला मिळेल. हा वरती टेरेसला रस्ता जातो. या ठिकाणी ही भव्य बेडरूम या ठिकाणी वापरण्यासाठी मिळते. समोर मोठी विंडो आहे. त्यानंतर या ठिकाणी फुल फ्रेम विंडो आहे. त्याला अटॅच या ठिकाणी पाहताल उजव्या बाजूला तर या ठिकाणी तुम्हाला टॉयलेट बाथरूम पाहायला मिळेल. तर या ठिकाणी सुद्धा टॉयलेट बाथरूम काढलेला आहे. वॉलला सुद्धा अतिशय चांगल्या टाईलचा सेटअप केलेला आहे आणि या ठिकाणी पाहताल तो सनलाईट चांगल्या पद्धतीने तुम्हाला या घरासाठी मिळणार आहे, कारण मोकळं सुटसुटीत घर आहे आणि दिवसा जी लाईट आहे ती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी येते. त्यामुळे दिवसा काही तुम्हाला लाईट लावण्याची गरज पडणारच नाही तशी. तर आजूबाजूचा पोर्शन पाताल पलीकडे हायवे आहे, सोलापूर हायवे. मला असं वाटतं सोलापूर हायवेपासून हा प्लॉट शंभर दोनशे मीटरच्या अंतरावरती असेल आणि या ठिकाणी बंगलो नवीन कन्स्ट्रक्शन ज्याचे ज्याचे चालू आहेत. तर आता हा जो बेडरूमचा एरिया आहे हा सुद्धा मोठा आहे, प्रशस्त आहे, तुम्हाला वापरण्यासाठी मिळतो आणि पलीकडे सुद्धा तुम्हाला आणखी एक या ठिकाणी बेडरूम पाहायला मिळेल. तर या बेडरूमची स्पेस तुम्ही पाहू शकता, हे मास्टर बेडरूम म्हणू शकता याला. या ठिकाणी सुद्धा फुल फ्रेम विंडो आहे, डाव्या बाजूला मोठी विंडो आहे. या ठिकाणी सुद्धा एक बाल्कनी काढलेली आहे, तर ही बाल्कनीची साईज सुद्धा मोठी आहे आणि याच बाल्कनीमधनं तुम्ही समोर पाहताल तर या ठिकाणी तुम्हाला काही बंगलोज पाहायला मिळतील.
काही नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहेत पलीकडे. ज्यांनी ज्यांनी जागा घेतल्या त्यांनी त्यांनी त्यांच्या जागेमध्ये या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं पाहायला मिळेल. काहींचे नवीन बांधकामं चालू आहेत. तर एन ए असल्यामुळे लोकांनी ही प्रॉपर्टी घेतली आणि एन ए प्रॉपर्टीला सुद्धा आरामात तुम्ही लोन करू शकता. तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला टॉयलेट बाथरूमचा सेटअप मिळणार आहे. तर या ठिकाणी टॉयलेट बाथरूमचं थोडंसं काम राहिलेलं आहे, भांडे वगैरे बसवायचे आहेत, बाकीचं सगळं कंप्लीट आहे आणि वॉलला सुद्धा अतिशय छान पद्धतीच्या टाईल्स सेटअप केलेला आहेत. या ठिकाणी वरती गेल्यानंतर तुम्हाला टेरेस पाहायला मिळेल. टेरेसला वरती जात असताना तुम्हाला उजव्या बाजूला शेवटच्या टोकापर्यंत केलेलं या ठिकाणी स्टेनलेस स्टीलचा रेलिंग पाहायला मिळेल. वरती गेल्यानंतर समोरच या ठिकाणी तुम्हाला टेरेस पाहायला मिळेल. तर टेरेस दोन्ही साईडने टेरेस या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळणार आहे. वरती पाण्याची टाकी त्यांनी केलेली आहे. तर अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी केलेला सेटअप. तेराशे पन्नास ते तेराशे पंचावन्न स्क्वेअर फुटाचा हा प्लॉट असून त्याच्यावरती केलेलं हे अडीच हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम आहे. याची जी कॉस्ट आहे मित्रांनो ती जवळजवळ दीड कोटी याची कॉस्ट आहे. प्राइस निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीवरती आरामात तुम्ही लोन सुद्धा करू शकता. या प्लॉटमध्ये तुम्हाला केलेले बंगलोज पाहायला मिळतील. बरेचसे काही नवीन बांधकामं सुद्धा चालू, चालू आहेत. या ठिकाणी हा कलेक्टर एन ए महारेरा सँक्शन असलेला प्रोजेक्ट असून याच्यामध्ये आता लोकांनी जाते त्याचे बंगले बांधलेले आहेत. ही जागा क्लिअर टायटल एन ए असल्यामुळे या ठिकाणी लोकांनी प्लॉट्स घेतले, ते प्लॉट सगळे संपले आणि या ठिकाणी मित्रांनो आता बांधकामं चालू आहेत. असं तुम्ही सुद्धा करू शकता. व्हिजिट करा, प्लॉटचे मालक व्हा, लोन करू शकता. क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे.